Hello friends, welcome back to the new vlog. मी नेहा आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. पसारा इग्नोर करा जरा वेळेसाठी, कारण तो इकडे वरती का आहे हा पसारा तेही मी तुमच्यासोबत शेअर करते. त्याआधी एक गोष्ट सांगावीशी वाटते की मागचे एक दोन दिवस व्लॉग्स येत नव्हते, कारण असं होतं की पाऊस चालू होता कंटिन्यू आणि ज्या काही गोष्टी ठरवल्या होत्या त्या झाल्या नाही. म्हणजे जसं की आम्हाला शॉपिंगसाठी पण बाहेर जायचं होतं, सो ते जमलं नाही शॉपिंगसाठी जाणं वगैरे. तर आणि घरात तेच तेच रुटीन होतं, काय असं खूप काही वेगळं नव्हतं जे मी तुमच्यासोबत शेअर करेल. सो मी 2 दिवस व्लॉग काही शूट केला नाही आणि काही शेअरही केला नाही तुमच्यासोबत. तर आता विचार केला की पुढे 1-2 दिवसात दसरा आहे आणि दसऱ्याच्या दिवशी छान छान साडी घालून मला रेडीसुद्धा व्हायचं आहे. पण प्रश्न असा होता की कुठली साडी घालू किंवा आता खरं तर आम्हाला सॅटर्डे संडेलाच जायचं होतं नवीन साडी आणण्यासाठी किंवा त्यांच्यासाठी ड्रेस घेण्यासाठी. ठरवलं होतं आम्ही की ट्विनिंग करू वगैरे, पण ते पॉसिबल नाही कारण पावसाने पूर्ण प्लॅन खराब केला आहे. सो आता ठीक आहे, ज्या काही माझ्याकडे होत्या साड्या त्यातलीच मी आता एक साडी घालणार आहे दसऱ्याच्या दिवशी. आणि आता खरं तर हे साड्या वगैरे ऑर्गनाईज करण्यासाठी मी ना फ्लिपकार्टवरून मागवल्या आहेत कार्ड्स वगैरे, की ज्यात ऑर्गनायझर्स मागवले आहेत, ज्यात मी व्यवस्थित सॉर्टेड करून या सगळ्या साड्या वगैरे ठेवेल. पण ते यायला बऱ्यापैकी वेळ आहे, त्याआधी ह्या सगळ्या गोष्टी करणं मला गरजेचं होतं. सो विचार केला की सध्यासाठी माझ्याकडे ज्या काही बॅग्स आहेत साड्या ठेवण्याच्या त्याच्यात ठेवू आणि येस दसऱ्यासाठी पण यातली एक साडी काढायची आहे. सो आज मी तुमच्यासोबत ह्या ज्या काही खूप मोजक्या साड्या आहेत, सर्व साड्या माझ्या घरी आहेत आणि त्या इकडे आणलेल्या नाही आहेत मी. सो आता दिवाळीत वगैरे जाईल तेव्हा येताना मी घरून बऱ्यापैकी साड्या घेऊन येणार आहे. तर ठीक आहे, त्याआधी आपण जे काही आहे मी तुम्हाला ह्या साड्या दाखवते आणि त्यातून एक कुठली तरी तुम्ही मला सजेस्ट करा किंवा कमेंटमध्ये मला सांगा की मी दसऱ्याच्या दिवशी कुठली साडी घालू. खरं तर मला जी आवडेल तीच मी घालणार आहे, बट तरीसुद्धा एक तुम्ही चॉईस द्या मला, मग मी त्याच्यावर विचार करेल की ही साडी मी घालायची की नाही. तर ठीक आहे, आधी ह्या ज्या साड्या आहेत ना तर त्या मी इकडे खाली कॉटमध्ये ठेवलेल्या होत्या आणि ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. आधी मी ह्या साड्या काढण्याआधीच ती क्लिप घेऊन ठेवली आहे. तर ठीक आहे, आता इकडे मी जे काही आहे ते साड्या वगैरे काढून ठेवल्या आहेत ते तुम्हाला नंतर दाखवते. त्याआधी मी दाखवते की या साड्या ज्या आहेत ना ते मी इकडे कॉटमध्ये ठेवल्या होत्या. खरं तरी ह्या फक्त हार्डली एक 10% साड्या मी इथे आणलेल्या आहेत, त्या पण व्यवस्थित ठेवणं होत नाही माझ्याकडून. आणि इकडे पूर्ण जे काही एक्स्ट्राची भांडी आहेत तीही पूर्ण कॉटभर आहेत, जी काही लग्नात मला भेटलेली होती ती.
तर ती सगळी भांडी मी जेवढे लागतात तेवढेच काढले आहेत, बाकी एक्स्ट्राचे सगळे भांडे मी इकडे ठेवलेले आहेत. त्यानंतर हे एक्स्ट्राचं जाड ब्लँकेट आहे ते इकडे ठेवलं आहे. त्यानंतर कोणी आलं वगैरे तर त्यासाठी इकडे ब्लँकेट्स वगैरे ठेवले आहेत. दोन मोठे ट्रॅव्हलिंग बॅग आहेत, ह्या ज्या दिसत असतील, ही एक ब्राऊन आणि ती एक थोडी रेडिश कलरमध्ये आहे. तर तिकडे जे काही एक्स्ट्राचे कपडे वगैरे आहेत ते ठेवलं आहे. त्यानंतर इकडे भरपूर असे भांडे आहेत. हा पूजेचा ताट आहे. नंतर पूर्ण मिक्स गोष्टी आहेत तिकडे, एकच नाही, तुम्हाला खूप व्हरायटीमध्ये इथे गोष्टी बघायला भेटतील. सो ह्या सगळ्या त्या मी इकडे कॉटमध्ये ठेवल्या होत्या. तर हा कॉट मी लावून देते आधी आणि त्यानंतर जे काय आहे ते साड्या वगैरे मी तुमच्यासोबत शेअर करते. सो ठीक आहे, असं काहीसं आता कॉट लावून दिला आहे मी. आणि आता ह्या ज्या साड्या आहेत मोजक्याच, या मी तुम्हाला दाखवते, त्या व्यवस्थित ठेवते. आणि त्यानंतर याच्यातली मला एक दसऱ्यासाठी सुद्धा घालायची आहे, तर ती कोणती घालायची ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर ठीक आहे, या साड्या आधी आपण व्यवस्थित सेग्रिगेट करून घेऊ आणि त्याच्यातलं जे काही आहे ब्लाऊज, पेटीकोट वगैरे ते सगळं त्याच्यात ठेवून घेऊ. तर ठीक आहे, चला आधी ते व्यवस्थित करून घेऊ आपण. तर ठीक आहे फ्रेंड्स, असं काही या कॉटमधून मी या साड्या काढून घेतल्या आहेत आता आणि ह्या व्यवस्थित आपण व्यवस्थित सेपरेट करू. याच्यात जे काही ब्लाऊज वगैरे किंवा पेटीकोट आहे ते व्यवस्थित साडीमध्ये ठेवून देऊ आणि दसऱ्याच्या दिवसासाठी एक साडी पण काढून घेऊ आपण. तर ठीक आहे, कुठून सुरुवात करू? ठीक आहे, सुरुवात आपण ह्या साडीपासून करू. ही साडी माझी आहे एंगेजमेंटची, जी मला तिकडून म्हणजे यांच्याकडून भेटली होती. ॲक्च्युली फोनमध्ये तुम्हाला साडी कुठलीच व्यवस्थित दिसणार नाही, पण ही माझी one of the best favourite sari आहे आणि अशी काहीशी आहे ती साडी. मरून कलरमध्ये आहे आणि थोडं वाईन मरून कलरमध्ये तिचं कॉम्बिनेशन आहे. बऱ्यापैकी हेवी आहे ही साडी आणि इथे ती व्यवस्थित दिसत नाही आहे. सो ठीक आहे, ही एक साडी आहे, पण ही तर नाही घालणार मी दसऱ्याला, कारण ही ऑलरेडी मी एक दोन वेळा घालून झाली आहे माझी. सो ही व्यवस्थित आपण ठेवून घेऊयात आणि बघू अजून दुसरे कुठल्या आहेत त्या. ॲक्च्युली यांच्या बॅग्स वगैरे सर्व खराब झाल्या आहे आणि तेच मी त्यासाठीच ते फ्लिपकार्टवरून जे काही आहेत ते कार्ड्स मागवले आहेत साड्या ठेवण्यासाठी. सो ठीक आहे, ही दुसरी साडी आहे. ही काठापदरामध्येच आहे ही साडी. हिच्यावर कॉन्ट्रास्ट असं ब्लाऊज आहे पिंक कलरचं. ही पर्पल आणि पिंक कॉम्बिनेशनमध्ये आहे ही साडी. आणि ही साडी I think last की लास्ट टू लास्ट दिवाळीला ह्या साड्या आम्ही घेतल्या होत्या. ही मी नाशिकवरून घेतली ही साडी, सौभाग्य म्हणून आहे नाशिकला. सो ठीक आहे, हिचा असं काहीसा पदर आहे आणि मी आता पूर्ण फोल्ड ओपन नाही करत तिची, कारण ऑलरेडी भरपूर गोष्टी आवरायच्या आहेत, सो मी पटकन वरच्यावर जशी जमेल तशी दाखवते तुम्हाला. आणि ही साडी मी मागच्या दिवाळीसाठी घेतली होती, मम्मी आणि माझ्यासाठी, म्हणजे आमच्या मम्मींसाठी आणि माझ्यासाठी सेम घेतली होती, फक्त कलर वेगळा घेतला होता. सो येस, ही एक साडी आहे जी मी घालू शकते किंवा अजून दुसऱ्या कुठल्या आहेत त्याही तुमच्यासोबत दाखवते. त्याआधी याच्यातलं ब्लाऊज आणि पेटीकोट वगैरे मी याच्यात व्यवस्थित ठेवून देते. खरं तर या काठापदराच्या साड्या वगैरे आहे ना थोडं हेवी असतात आणि मग त्या मला घालायला जमत नाही. सो या पॅटर्नमधल्या साड्या मी अवॉइड करेल. ओके, ही एक सिंथेटिक साडी होती जी मी लग्नानंतर थोडे दिवस घातली होती घरी आणि ती मला खूप आवडते, बट तिची थोडी शायनिंग वगैरे गेली आहे आता. सो ती मी अशीच आवरून ठेवली आहे, ती बाजूला ठेवू आपण थोड्या वेळेसाठी. ओके, ही ब्लॅक कलरची मला नको वाटते कारण सणासुदीच्या दिवशी ब्लॅक कलर नाही चांगला वाटत. सो मी ती घालत नाही ब्लॅक कलरची साडी. पण ह्या ज्या वस्तू आहेत त्या व्यवस्थित ठेवते. हे ब्लाऊज आहे आणि याच्यावरची साडी मी दाखवते तुम्हाला. ॲक्च्युली ही संक्रांतीसाठी आईने दिली होती मला, पण मग ती काही माझं घालणं झालं नाही, म्हणजे तिने ब्लाऊज वगैरे शिवून पूर्ण रेडी करून मला पाठवलं होतं. ही साडी आहे ती, दिसतंय का व्यवस्थित इकडे? असे काहीसे काठ आहेत तिचे ब्लॅक आणि सिल्वर कॉम्बिनेशनमध्ये. खरं तर खूप छान आहे ही साडी, म्हणजे मला खूप आवडते, पण ती घालून नाही झाली, म्हणजे एकही वेळा मी घातलेली नाही आहे. आणि खूप मस्त अशी ती साडी आहे, खूप लाईट वेट आहे, सिल्कमध्ये आहे ती साडी, खूप छान आहे आणि ती अजून मी एकही वेळा घातलेली नाही आहे. सो बघू आता कधी घालण्याचा योग येतो. सो ठीक आहे, ही पण मी बाजूला ठेवते. त्यानंतर ही एक काठापदराची साडी आहे, चिंतामणी कलरमध्ये आहे ती आणि ठीक आहे, मला हिच्यावरचं ब्लाऊज खूप आवडतं ॲक्च्युली. खरं तर आहे ना माझे सर्व ब्लाऊज माझी मम्मीच शिवते, मला बाहेरच्या कोणाच्या हाताचे ब्लाऊज वगैरे आवडत नाही. आणि इवन मी माझ्या लग्नाचे ब्लाऊजसुद्धा तिलाच सांगितलं होतं, म्हणजे लिटरली ती त्यावेळी इतकी चिडलेली माझ्यावर की अगं घरात माझ्याकडे एवढे 1760 कामं आहे आणि तुझं काय हे बाहेर टाक वगैरे. पण मला आवडतं तसं, पण मला जास्त फॅन्सी ब्लाऊज आवडत नाही, मला सिम्पल फक्त बोटनेकचे किंवा 3/4 स्लीवचे आवडतात आणि ते मी तिच्याकडूनच शिवत असते. डिझाईन वगैरेचे ब्लाऊज मला आवडत नाही. तर हे त्याच्यावरचं असं ब्लाऊज होतं, म्हणजे खूप छान होतं हे ब्लाऊज. तर ठीक आहे, ही साडी मी घालू शकते, विचार करू शकते ही साडी घालण्याचा. असा चिंतामणी कलर आहे तिचा आणि असे काहीसे काठ आहेत तिचे. खूप सॉफ्ट आहे ही साडी पण. आणि ही साडी माझी लग्नाआधीचीच आहे, म्हणजे ही लग्नाआधीच असंच मम्मीला आवडलेली गावात, सो तिने माझ्यासाठी घेऊन ठेवली होती. तर ही एक आहे, ही मी घालू शकते दसऱ्यासाठी किंवा नाही पण.
ही एक आत्ता मी ज्या दिवशी गणपतीचं व्रत घेतलं त्या दिवशी घातली होती, सो ही पण नाही. आणि नेक्स्ट आहे ही वाईन कलरमध्ये, ही डिझायनरमध्ये आहे हा पॅटर्न. तर ही पण घालू शकते, छान आहे, म्हणजे हलकी आहे ही, मला घालता येईल. ही अशी डिझायनर साडी आहे, कटवर्कची साडी आहे ही, थोडी मारवाडी पॅटर्नमध्ये वगैरे छान आहे हिचा कलर पण, याच्यात कलर वेगळा दिसतोय. आणि कॉन्ट्रास्ट असं ग्रीन कलरचे त्याला छान असे लटकन वगैरे आहेत, टॅसल्सचे म्हणतो ना आपण ते गोंडे गोंडे आहे त्याला. आणि छान आहे हिचा पदर वगैरे हा प्लेनच आहे, फक्त हिला कटवर्क आहे इकडे असं पदरला पण, आणि बाकी पूर्ण प्लेन आहे. मध्ये मध्ये असे छोटेसे फ्लावर्स आहेत तिला, बुट्टी टाईप. तर ही घालू शकते मी जमलं तर. आणि तिच्यावरचं ब्लाऊज मला खूप आवडतं ॲक्च्युली. हे ब्लाऊज पण मम्मीने शिवलंय. एक मिनिट मी हे व्यवस्थित टाय करून दाखवते. सो असं बॅक नेक येते ब्लाऊजचा आणि इकडे बो आहे, ठीक आहे. आणि बोट नेकचं आहे आणि इकडे असे 3/4 स्लीव्ज आहे, स्लीव्जला इकडे ती डिझाईन वगैरे लावली आहे. ही फ्रंट साईड आहे त्याची प्लेन आणि ही बॅक साईड आहे. सो ही साडी छान आहे, मी ही घालण्याचा विचार करते, बघू आता पटकन. खरं तर आहे ना मूडवर पण डिपेंड असतं, कारण काही वेळेस आहे ना घरातला आवरण्याचाच मग बऱ्यापैकी स्वतःचा आवरण्याचा मूड चालला जातो, पण बघू. आणि येस, ही साडी ऑर्गेन्झामध्ये आहे. ही माझ्या सत्यनारायण पूजेची साडी आहे. ही हिच्यावर अजून माझा एकही फोटो नाही आहे आणि खूप छान साडी आहे ही. इकडे दिसत नाही डिझायनर, हिच्यावर पूर्ण असं बारीक बारीक स्टोन आहे. इकडे दिसतंय की नाही मला नाही माहिती व्यवस्थित. खूप छान साडी आहे ही, बट he मला घालता आली तर बरं होईल, म्हणजे मग मी हीच साडी घालेल. ॲक्च्युली तुम्ही मला कमेंट करून सांगू शकताय की यातली तुम्हाला कुठली साडी आवडते आहे, मग मी ते ट्राय करेल घालण्याचं. आणि याच्या नॉर्मल असं छोट्या स्लीव्ज आहे त्याच्या, अशा आहे ही साडी. याच्यातलं पेटीकोट वगैरे नाही आहे, ते मला याच्यात व्यवस्थित ठेवावं लागेल. खूप छान साडी आहे ही, म्हणजे ही पण नाशिकवरूनच घेतली आहे मी, सौभाग्यमधून. आणि छान आहे, म्हणजे तिकडे पण साड्यांचं कलेक्शन वगैरे मस्त असतं. बऱ्यापैकी साड्या म्हणजे ऑलमोस्ट माझ्या लग्नाच्या सर्व साड्या मी सौभाग्यमधूनच घेतल्या आहे आणि खूप रिझनेबल प्राईसमध्ये पण असतात. आणि खरं सांगायला गेलं तर माझी एकही साडी लग्नाच्या वेळेससुद्धा मी म्हणजे ऑलमोस्ट सगळ्या साड्या माझ्या 3000च्या आतल्याच होत्या, एकही साडी महाग नव्हती माझी. आणि सर्वांना आवडलेल्या साड्या छान होत्या, म्हणजे असं नव्हतं की कमी प्राईसमध्ये होत्या म्हणून साड्या पण छान होत्या आणि प्राईस पण कमी होती. तर छान आहे, म्हणजे जो कोणी नाशिकमध्ये वगैरे असणार तुम्ही तर तुम्ही एक वेळा सौभाग्यला त्यांचं कलेक्शन चेक करू शकताय, कारण छान असतात त्यांच्याकडे साड्या वगैरे. आणि प्राईजमध्ये जास्त किचकिच करत नाही, त्यांचे रेट फिक्स असतात आणि ॲक्च्युली ते रिझनेबल पण असतात. सो असं काहीसं होतं. ही काठापदराची साडी होती जी मी माझ्या हळदीच्या दिवशी म्हणजे मांडवला, जो काही सकाळी मांडव असतो ना आपला, तर त्यावेळेस सकाळी घातली होती मी. पण ती आता आहे ना, तिला ॲक्च्युली खराब झाली आहे ती, तिला पूर्ण असं तिचा कलर गेला. ॲक्च्युली ती ड्रायक्लीनची साडी होती आणि ती पाण्यात पूर्ण भिजली होती ती साडी. तर या साडीचा इश्यू असं झालेला की आमच्या इकडे नंदुरबारला ज्यावेळी महादेवाच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा होती तर त्यावेळी मी ही साडी घातली होती आणि म्हणजे इतका पाऊस होता की जशी पूजा चालू झाली तर कंटिन्यू पूजा चालू झाली तर पूजा संपली, शेवटची आरती झाली तोपर्यंत कंटिन्यू पाऊस चालू होता. आणि आम्ही जेवढे लोक जे काही प्राणप्रतिष्ठेला बसलेलो होतो, सो बऱ्यापैकी म्हणजे सर्वजण पूर्ण म्हणजे असं लिटरली पाण्यात बसलो होतो आम्ही. 3 दिवस पूजा होती ती, I think 2 दिवस पूजा होती आणि तिसऱ्या दिवशी समाप्ती होती पूजेची. तर लिटरली जे काही आम्ही 11 लोक वगैरे म्हणजे जोडपे बसलेलो होतो ते लिटरली पाण्यात बसलो होतो. आणि त्याचवेळी मग ही साडी माझी जरा खराब झाली आहे. सो हिला काही करता येईल का, तर मला ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. मी ड्रायक्लीनच्या इथे विचारलं बट काहीच करता येणार नाही. तर तुमच्याकडे दुसरं काही ऑप्शन असेल तर ते सुद्धा मला सजेस्ट करा या साडीसाठी. सो बघू, मला जमलं तर मी याचा मग काहीतरी आता बऱ्यापैकी असं पैठणीचे ड्रेस वगैरे निघाले तर त्या टाईप मी या ड्रेसचा काहीतरी उपयोग करेल किंवा या साडीचा काहीतरी उपयोग करेल, कारण मला हे कॉम्बिनेशन खूप आवडलेलं. प्रॉपर एकदम डार्क ब्ल्यू आणि रेड कॉम्बिनेशन आहे. सो येस, ही साडी अशीच तर नाही जाऊ देणार, मी हिचं काहीतरी करेल. मला तुमच्याकडेही काही आयडिया असेल तर ती सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि येस, ही एक ब्लॅक कलरची अजून एक साडी आहे जी माझी लग्नाच्या आधीचीच आहे आणि ही मी माझ्या मावशीकडून घेतली आहे. म्हणजे तिने सेम अशा 2 साड्या घेतलेल्या होत्या, 2 की 3 साड्या होत्या तिच्याकडे. आणि काहीतरी मी लग्नाआधी संक्रांतीच्या आसपास मी तिच्याकडे गेली होती आणि मग मी तिला बोलली की मला ही साडी खूप आवडली आणि खरंच मला तिने ॲक्च्युली तिच्यासाठीच आणलेली होती आणि ती मला खूप आवडली. सो मग असं झालं काकांचं की ठीक आहे, तिला आवडली ना तिला देऊन टाक, तू नंतर घे. आणि मग ती आंटीकडून मी ढापली ही साडी, स्पष्ट स्पष्ट सांगते. तिला म्हटलं मला खूप आवडलेली आणि तिने ती दिली पण मला. खूप सुंदर साडी आहे ही, ब्लॅक आणि रेड कॉम्बिनेशनमध्ये आहे आणि त्यावर सिल्वर कलरची डिझाईन आहे. आणि हे ब्लाऊज पण मी मम्मीकडूनच शिवलं आहे. याचा असा काहीसा बॅक नेक आहे ज्याला इकडे असे छोटे छोटे पोटली वर्क असतं ना ते केलेलं आहे आणि स्लीव्हजला पण केलेलं आहे. आणि सिम्पल असं पुढे पण चौकोनी आणि मागे पण चौकोनी असा गळा आहे. खूप सुंदर आहे. बट खरं तर आहे ना साड्या वगैरे भरपूर आहे, छान छान आहेत, पण घालणं होत नाही, गोष्ट एवढीच आहे. आणि मग घरचे सर्व खूप ओरडतात मला की एवढ्या सगळ्या साड्या घेऊन ठेवल्या. ॲक्च्युली मी लग्नाआधी पण भरपूर अशा साड्या घेऊन ठेवलेल्या होत्या आणि लग्नाआधी आवडायचं मला, मला साडी घालायला अजूनही आवडतं, पण मग ती गोष्ट वेगळी की मला साडी स्वतःला घालता येत नाही. लग्नानंतर पण भरपूर दिवस मम्मी मला साडी घालून द्यायची, म्हणजे जेवढे दिवस मी साडी घातली आहे घरी नंदुरबारला तेवढे दिवस मम्मीच घालून द्यायचे. मी तयारी वगैरे झाली, आंघोळ वगैरे करून झाले, आवरून झालं का मला जेवढी जमेल तेवढी मी साडी घालायची आणि मग मम्मींना आवाज द्यायची की मम्मी मला साडी घालून द्या, आणि मग मम्मी येऊन मला तयार <laughs> करायच्या. आता हा व्हिडिओ मम्मी बघतील ना तर मम्मींनाही खूप हसू येईल, कारण लिटरली म्हणजे असं व्हायचं की बऱ्याच वेळा मम्मींना बसून राहावं लागायचं की नाही आता हिचं आवरून होईल, मग हिला साडी घालून देऊ आणि मग मी बाकीचे कामं करू. सो असा काहीसा आहे साड्यांची स्टोरी जी मी तुमच्यासोबत शेअर करते. घालायला भरपूर आवडतं पण स्वतःला नेसता येत नाही साडी. पण मी आता ट्राय करेल की छान असं मला पण नेसता यावे म्हणून, कारण प्रत्येक वेळेस मम्मी माझ्याजवळ राहतील किंवा इकडची मम्मी माझ्याजवळ राहील असं काही नाही आहे. मला स्वतःच स्वतःला नेसावं लागणार आहे. सो ठीक आहे, ही अजून एक ऑर्गेन्झा साडी आहे आणि हे माझं पहिलं ब्लाऊज आहे जे मी बाहेरून एका दुसऱ्या व्यक्तीकडून शिवून घेतलं आहे. ते पण असं बलून स्लीव्सचं आहे, ऑर्गेन्झा पॅटर्नमध्ये आहे ही साडी. ही मी इथेच घेतली पुण्यात, मागच्या दिवाळीच्या वेळेस घेतली होती यांनी मला. ॲक्च्युली 2-3 साड्या घेतल्या होत्या यांनी मला मागच्या दिवाळीच्या वेळेस, तर त्यातली ही एक साडी आहे. की कॉल आला होता तो कट केला. सो हे जे ब्लाऊज आहे ना ते मी मीशोवरून मागवलं आहे ऑनलाईन. फुल स्लीव्स आहे हे, असं गोल्डन व्हाईट आणि गोल्डनमध्ये आहे आणि त्याचा असा राऊंडमध्ये बॅकनेक आहे. खूप सुंदर ब्लाऊज आहे हे, म्हणजे मला 1-2 साडींवर पण होतं हे. असं त्याचा बॅकनेक आहे राऊंडमध्ये आणि फुल स्लीव्समध्ये आहे. तर काहीतरी हे 250-300चं मागवलं होतं मी. जर तुम्हाला याची लिंक हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, मी ती लिंकसुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. आणि ही एक ऑर्गेन्झा साडी होती जी मला मागच्या वेळेस दिवाळीच्या वेळेस यांनी काहीतरी 2-3 साड्या घेतल्या होत्या, त्यातली ही एक साडी खूप लाईट वेट आहे ही साडी आणि छान आहे. हिच्यावर असं डायमंडचं वर्क आहे आणि हिच्यावर आहे ना पॅच पण आहे ॲक्च्युली. ते पॅच हां असं पदरला हिला पॅच आहे छानपैकी, दिसतंय की नाही? अरे यार, हां तर ठीक आहे. सो ही पण खूप लाईट वेट आहे आणि मला ही पण आवडते ही साडी. सो मी जमलं तर ही पण घालू शकते दसऱ्यासाठी. तोपर्यंत तुम्ही मला कमेंटमध्ये मेन्शन करा की तुम्हाला कुठली साडी आवडते. सो मी विचार करेल ती साडी घालण्याचा. सो ठीक आहे, ही पण एक अशी साडी आहे जी मी दसऱ्याला घालू शकते. तोपर्यंत अजून दसऱ्यासाठी 1-2 दिवस आहेत. सो ठीक आहे, ह्या आता ज्या काही मी साड्या दाखवल्या त्यातली एक साडी तुम्ही मला कमेंट करा आणि जी साडी जास्त डिमांडवर असेल किंवा ज्या साडीबद्दल जास्त कमेंट असतील ती मी घालण्याचा विचार करेन. सो ठीक आहे, त्याआधी मी आता ह्या ज्या साड्या आहेत त्या व्यवस्थित घडी करून ठेवते आणि आपलं जे काही आहे हे बघा, याचा असा पदर आहे. खूप सुंदर साडी आहे ही, मला इतकी आवडते ना ही साडी, कारण ही खूप लाईट वेट आहे आणि मला अशाच हलक्या साड्या आवडतात. मला जास्त फॅन्सी किंवा अशा झगमग साड्या आवडत नाही. माझा प्रयत्न असतो की मी खूप डिसेंट साड्या घेईल. तर ठीक आहे, आता ह्या सर्व साड्या मी व्यवस्थित ठेवते ऑर्गनाईज करून आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आणि हो, प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला यातली कुठली साडी आवडली, म्हणजे जी मी दसऱ्यासाठी घालू शकते. आणि मी दिवाळी करून जेव्हा येईल तेव्हा मी माझ्या घरून सर्व साड्या घेऊन येईल आणि त्यावेळी मग मी नंतर पूर्ण ज्या काही माझ्या साड्या आहेत त्यांचा एक स्पेशल ब्लॉग बनवेल की माझ्याकडे कुठल्या आणि किती साड्या आहेत ते. पण सध्यासाठी ज्या आहेत त्यातून मला एक साडी सजेस्ट करा तुम्ही की कुठली साडी मी दसऱ्यासाठी घालू शकते. सो ठीक आहे, आजचा ब्लॉग इथे सेंड करू आपण आणि भेटू उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्लीज आपले व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये शेअर करा, त्यांना व्हिडिओज पूर्ण बघायला लावा, कमेंट करायला लावा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायला लावा, म्हणजे जी काय आहे ते आपली यूट्यूबची फॅमिली पटपट ग्रो होईल. तर ठीक आहे, thank you so much for watching, bye.